ಏನ ಬಾಗ್ಲ ಕಟ್ಟಕ ಅವು ಮರಗಳು ಹಾಕಕ್ಕ ನಂದು ದಗದೈತಿ.
ಇಬ್ರು ನೆಗನ್ ಮಕ್ಳು ಕೂಡ್ಸ್ ಕಟ್ರಿ.
ಆಯ್ತವ.
बोला, स्वागत आहे सर्व त्या दादांचं लाईव्ह मध्ये. शुभ संध्याकाळ सर्वांना. झाले का चहा पाणी वगैरे? बाळू दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी आलो. स्वागत आहे दादा. जयाताई, खूप खूप स्वागत आहे. ताई, झाला का चहा पाणी वगैरे? मला एक विचारायचं आहे. काय विचारायचं आहे दादा?
गेलं काय ते? हे बघा जयाताई, तुमच्या बोकडाला कसं कोंडून ठेवायला लागते रात्री. माळे दादा स्वागत आहे. ती तिकडे गेली की. सीमाताई, तुम्हाला आपले लोक प्यारे नाहीत का? काय झालं हो बाळदादा, असं का विचारत आहे? काय झालं ते तरी सांगा. चहा घेऊन आलो ताई. मला नाही, मला काय आता चहा नको हो का दादा? आम्ही अजून घ्यायचंय माळी दादा चहा. त्या दिवशी काय झालं होतं? कोणी दिवशी काय झालं होतं दादा? कोणी दिवशी काय झालं होतं बाळदादा? काल परवा मला तर काहीच नाही झालेलं.
माझ्या पाटला नको. नाही येत नाही. येत नाही, मी जातो. कुठं काय येत नाही.
मला सांगितलं माझ्या अंकुश दादाने. काय सांगितलं तुमच्या अंकुश दादाने ते तरी सांगा. काय सांगितलं तुम्हाला अंकुश दादांनी? प्रमिला ताई स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे ताई. नमस्ते दीदी. नमस्ते ताई. नमस्ते दीदी. काय विचार करताय बाळदादा? काय सांगितलं? आली ग माझी लाडकी बहीण. स्वागत आहे ओ सागर दादा. माहित आहे तुला ताई. बाळूदादा, मी युट्यूबच्या गोष्टी आहे ना लई डोक्यात ठेवत नाही, त्यामुळे कोण काय म्हणलं मी तिथल्या तिथे विसरून जाते. कोण काय म्हणलं ते सांगा मला. तुम्ही सांगितल्याशिवाय मला तर काय लक्षात नाही येणार.
लाईक डन, धन्यवाद सागर दादा. झाला का चहा नाश्ता वगैरे? चहा पाणी झाला का? अंकुश दादाचं सोनं बोलून चालून होते ना. बाळू दादा, अंकुश दादा, सोनूताई बोलून चालून होते, बरोबर आहे. पण आहे ना, रोज रोज आपण जर तेच विषय तोच तोच विषय बोललो ना दादा, तर उगाच लोक बिनकामाचा गैरसमज करून घेतात. बाकी काय नाही. मला काय अजून चार कमेंट वाढल्या तर मला काय माझं काम होऊन जाईल, माझा वॉच टाईम वाढेल, माझा फायदाच होईल त्यात, माझा काही तोटा होणार नाही. पण जे सीसीवरून बघणारे लोक असतात ना, त्यांचा बिनकामाचा गैरसमज होतो दादा. म्हणून मी बोलले, मी काय त्यांना मुद्दाम नाही बोललेली. सबको मेरा नमस्ते. नमस्ते दीदी, बहुत बहुत स्वागत है. दीदी है क्या भैया है? दीदी मुझे हिंदी आती है, मराठी नहीं आती. हाँ बोलो दीदी, मुझे भी हिंदी आती है. का पे अगं ताई, ती कोण आहे? तिला मिरची लागली. ते काही पण असू द्या दादा, त्या काही वाईट बोललेले नाही आहेत. कारण आहे ना, लोक सीसीवरून बघणारे लोक उगाच बिनकामाचं दादा गैरसमज करून घेतात. आपण बोलतो आपण वेगळ्या नात्याने, पण ते बघणारे लोक काय असं विचार करतात का? आपण जसं विचार करतो तसे ते लोक विचार करतात का? त्यांच्यामुळे बोलले. मला काय, मी काय चार कमेंट तुम्ही कशाही केला तर माझा फायदा आहे त्यात, माझं काय नुकसान आहे का दादा, तुम्ही सांगा बरं. पण उगाच आहे ना, एकमेकांच्या विषयी दुसऱ्यांच्या मनात गैरसमज नको बिनकामाचा. राहू दे सीसीवर. तुला आमचा सपोर्ट आहे ना, बरोबर आहे हो दादा, सपोर्ट आहे, पण सपोर्टसाठी कोणाचं नाव खराब करायचं नाही आहे बिनकामाचं. मी त्यांच्यासाठी बोलले, मला काय चार कमेंट जास्त आल्या तर मला काय जास्ती होतं का? जय शिवराय, जय भीम, जय शिवराय ताई. सानू ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई, नमस्कार वंदना ताई, खूप खूप स्वागत आहे.
आणि जर समजा त्या सोनूताईंच्या घरातल्यांनी कुणी ऐकलं रोज रोज असं बोलताना, तर उगाच अंकुश दादाला पण प्रॉब्लेम येणार आणि सोनूताईला पण प्रॉब्लेम येणार. त्यामुळे मी बोलले. मला काय, त्यांनी काय बोलले याच्याशी माझं काय घेणं देणं नाही. त्यांनी जर कसंही बोलले तर चार कमेंट वाढल्या तर माझाच फायदा आहे त्याच्यामध्ये. वंदना दीदी नमस्ते. प्रमिला दीदी बोल रही है. मी असतो किंवा कोणी पण असो. ते बरोबर आहे दादा, पण बघणारे लोकांना रोज रोज आपण एकच विषय घेऊन बसलो ना, बिनकामाचं उगाच गैरसमज होतो त्यांच्यामध्ये. मग ह्यांचे काय तर मोठी भांडणं झाली तर ते काय म्हणणार, सीमाताईच्या लाईव्ह मध्ये असं बोलत होते. प्रमिला ताई नमस्कार. त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांना मी माझ्या पद्धतीनं समजावून सांगण्याचा प्रयत्न केलाय दादा. जर माझं काही त्यांना वाईट वाटलं असेल तर मग त्याला मी काय करू शकत नाही. मला त्यांनी कसंही बोलून काहीही बोलून कमेंट केल्या आणि चार कमेंट वाढल्या तर त्याच्यामध्ये माझा फायदा आहे, माझा काही तोटा नाही. पण लोक त्यांना पण नावं ठेवतात, त्याच्यासाठी मी बोलते. वंदनाताई जय भीम जय शिवराय. सानुताई म्हणताय जय जयाताई कुठं आहेत? जयाताई. अंकुश दादाला मी काल पण सांगितलं बाळूदादा, कशा पाय बोलले आणि काय बोलले ते अंकुश दादाला पण सांगितलं मी काल. वंदनाताई धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. सोनूताईचा पण काय विषय नव्हता, मग काय झालं? लोक कोण धुतल्या तांदळाचे आहेत सांग. लोक कसे काय असणार दादा, लोकांचा विषय आपल्याला काय करायचा, आपल्यापुरता आपण राहायचं, आपण आपल्यापासून सुधारणा करायची दादा. जे जगाचं घेऊन आपल्याला काय करायचं, आपण कसं वागतो ह्याच्यावरून विचार करायचा. त्यांनी कसं वागतात ते त्यांच्या त्यांच्या पुरतं.
आता ते सोनूताईंच्या घरातले होऊ द्या, आपण चेष्टा मस्करीने एकदा दोनदा बोललो, एक दिवस दोन दिवस, पण जर सारखं सारखंच तोच विषय आणि एक तर माझ्या लाईव्हला विषय काढतात, तोच विषय घेऊन ते दुसऱ्या लाईव्हला पण बोलले तर उगाच बिनकामाचं त्यांच्याविषयी ते लोक गैरसमज करून घेतील. हा व्हिडिओ खाली कमेंट केली होती तू कोणाच्या? आशाताई स्वागत आहे. सीमाताई नमस्कार. नमस्कार आशाताई. आशाताई, झाला का चहा पाणी? माझा काहीच विषय नव्हता दादा, माझा काहीच विषय नाही आहे. पण आहे ना, उगाच ह्यांची एवढ्या एवढ्या गोष्टीवरून काही जर मोठी भांडणं झाली ना तर माझं नाव पुढे येणार आहे बाळूदादा, माहीत झालं का तुम्हाला? तुम्ही अजून पण विचार करून बघा. हो, चहा झाला, लाईक केले, धन्यवाद आशाताई. हो हो दादा, भारी आहे. आणि आपल्या फॅमिलीला कोणी नावं ठेवले नाही पाहिजेत. आपली फॅमिली जशी आहे ना तशी असायला पाहिजे, म्हणून मी बोलले. काय झालं सीमाताई? काय नाही हो आशाताई. आशाताई फक्त, आशाताई फक्त नमस्कार कर, माझ्या लाईव्हला नको येऊ. <laughs> सीमाताई, गाव कोणतं? ताई, मी कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून आहे. आशाताई जय भीम जय शिवराय सानुताई म्हणतायत. सानुताई, चहा पाणी झाला का? बाळूदादा किती वाजता असते लाईव्ह? बाळूदादाच्या लाईव्हचं टायमिंगच नाही.
अहो दादा, मी कोणाच्याच बाजूने बोलले नाही. सोनूताईच्या पण बाजूने बोलले नाही आणि अंकुश दादांच्या पण बाजूने बोललेली नाही आहे मी. मी दोघाला पण समजावून सांगितलं. दादा, ब्ल्यूचं काय झालंय मला कळना. तुम्हाला काय कळतंय का सांगा त्यातलं मलाच. ब्ल्यूचं ऑप्शन आहे ना, ते ब्ल्यूच्या ह्याच्यामध्ये ते ॲड मॉनिटर आहे ना, त्याच्यावरती बोट ठेवलं की ते ओपन नाही होत आहे आणि काढता पण येत नाही आहे. थोड्या वेळात 8:15. 2-3 दिवस झालं मला सगळे ब्ल्यू मागतायत, पण ब्ल्यूच देता येत नाही. काय झालं तेच पण कळत नाही आहे मला. हो, चहा पाणी झाला. तुमचा झाला का? नाही ताई, अजून आमचा चहा पाणी बाकी आहे. सोनाताई, कशा आहात तुम्ही? नको देऊ. बाळूदादा, तुम्हाला सांगितलं हो मी. बाळूदादा, तुमची ID काय आहे? सेम ID same channel आहे बाळूदादांचा. याच्या आधी दिला होता ना बाळूदादा, पण आता काय झालंय ते पण नाही समजत आहे मला. काहीच होत नाही. मी पण लाईव्ह घेतो आता, काय सांगावं तुम्हाला. द्यायचा नाही ते सांगायच्या आधी नाही का दिला बाळूदादा? तुम्हाला जर तसं वाटत असेल तर मग तसं समजा, बहिणीवरती विश्वास नसेल तर. असं काय नाही हो दादा.
सानुताई म्हणतायत नमो बुद्धाय, जय भीम. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंटसाठी. मी नाही येणार आता लाईव्हला. दादा, आता तुमची विचार. मी खरं बोलले, तुम्हाला जे आहे ते सांगितलं. मी काय तुम्हाला वाईट बोलले का खोटं बोलले ते पण सांगा. तरी पण तुम्हाला यायचं नसेल तर मग तुमची इच्छा बाळूदादा. नमो बुद्धाय, जय भीम. धन्यवाद सानुताई. मी काय लहान मुलगा आहे का मला समजत नाही? तुम्हाला जे समजायचं ते समजा. सानुताई, धन्यवाद. सानुताई, कविताताई वगैरे कशा आहेत? हो, बरे आहे. हो का? धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद सानुताई. धन्यवाद. ओके ताई, बाय. मी पण लाईव्ह बंद करणार आहे. बाय बाय सानुताई. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्व ताई दादांचे. बाय. बाय ताई.